केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना भिवंडी लोकसभेतून उमेदवारी मिळाल्यावर राजस्थानचे क्रीडामंत्री राज्यवर्धन राठोड यांनी कल्याण आणि भिवंडी ठिकाणचा दौरा केला. आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी महाविकास आघाडी सरकारवर जोरदार टीका केली. स्वतःला जिवंत ठेवण्याकरिता हे सगळे एकत्रित आले आहे. त्यांच्याकडे नीती आणि नियत नाही. दुसरीकडे मोदींची चांगली कामे आहेत, असे विधान त्यांनी केले आहे. दरम्यान कपिल पाटील यांनी उमेदवारी दिल्याबद्दल पंतप्रधानांसह सर्व नेत्यांचे आभार मानले आहेत आणि विविध मुद्द्यांवर मनोगत व्यक्त केले आहे.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, गृहमंत्री सन्माननीय अमितभाई शहा, राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास दाखवून मला ह्या लोकसभेची परत एकदा उमेदवारी दिली. त्याबद्दल भिवंडी लोकसभेच्या वतीने मी त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी काम करण्याची संधी मिळाली, विकासाचं जे काम केलं, इथल्या जनतेचा जो विश्वास संपादन केला, त्याची ही पोचपावती आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाची कामं सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये जवळजवळ 35,000 कोटीची विकासाची कामं ही सुरू आहेत. काही पूर्ण झाली, त्याची उद्घाटनं झाली, काही 70 ते 80% पूर्ण झालेली आहेत, काही 90% पूर्ण झालेली आहेत, एक 2-3 कामं अशी आहेत फक्त सुरू व्हायची आहेत. मी परत एकदा आपल्या माध्यमातून सांगेन की ज्याला कोणाला या बाबतीत शंका असेल तर आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंसोबत प्रत्येक कामावर जाऊन ते काम आणि काम आमच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचं कामसुद्धा करू, जेणेकरून त्यांना विश्वास बसेल. कारण विरोधकांची टीका सतत असते, 10 वर्षात काही केलं नाही, तर 10 वर्षात आपण ही मंडळी फिरत असता आपल्याला निश्चितपणाने ते या लोकसभा क्षेत्रातलं विकासाच्या बाबतीतलं परिवर्तन हे आपल्या नजरेसमोर वेळोवेळी येत असेल. आणि हाच धागा पकडून पक्षाने माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला, मोदीजींनी विश्वास दाखवला, निश्चितपणाने त्याबद्दल परत एकदा मी मोदी असं आहे की या बाबतीत आमच्या वरिष्ठांनी सगळ्यांनी सांगितलं की याच्यावर कोणी काही भाष्य करू नका.
त्यांच्या स्तरावर हे सगळे विषय चर्चा करून त्या चर्चेतनं ते सोडवतील. शेवटी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ही तिघं एकत्र येऊन ती स्ट्रॅटेजी ठरवत असतात. खाली कार्यकर्ते हे खालच्या परिस्थितीनुरूप बोलत असतात, पण जेव्हा वरिष्ठांकडे ही परिस्थिती जाते तेव्हा निश्चितपणाने त्याची सगळी माहिती घेऊन वरिष्ठ त्याच्यातून मार्ग काढत असतात. ज्या काही गोष्टी आपण या ठिकाणी मला सांगितल्या, ज्या समोर आलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टींचं निराकरण निश्चितपणाने होईल आणि महायुती, जेवढे महायुतीचे घटक आहेत ते सगळे एक दिलाने कामाला लागतील आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जातील. तर तेच देऊ शकतात, पण ही संभ्रमावस्था आहे. म्हणजे राष्ट्रवादीने आधीच एक व्यक्तीला घेऊन टाकलं की तुम्हाला आम्ही उमेदवारी देतो, काँग्रेस तिकडे सोडायला तयार नाही, शिवसेनावाले सांगतात ही जागा आम्हालाच पाहिजे. खरं तर त्या लोकांनी आधी हे ठरवलं पाहिजे, उमेदवारी कोणाला द्यायची हा नंतरचा प्रश्न, हा आमचा विषय नाही आहे. तुम्ही विचारता म्हणून सांगतो की आधी त्यांनी ठरवलं पाहिजे कोण कुठल्या पक्षाचा उमेदवार येणार आहे, ते ठरवल्यानंतर उमेदवार कोण असेल याच्यावर चर्चा होऊ शकते. म्हणजे आतापर्यंत उद्या निवडणूक जाहीर होण्याची वेळ आली आणि जागा कोणाला जाणार ह्या बाबतीत अजून काही ठरलं नाही, तर तुम्ही समजा परिस्थिती कशी त्यांची आहे ती. राहुल गांधींनी माझ्या मतदारसंघात सभा घेतली होती, तेव्हा काही झालं नाही. आता दौरा करून काय होणार आहे? लोक मोदीजींच्या विकासावर विश्वास ठेवून आहे. विकासाच्या माध्यमातून मोदीजींनी जनतेचा जो विश्वास जिंकलेला आहे त्या विश्वासाला लोक मतं देणार आहेत. लोकांची मानसिकता सेट आहे. 2024ला फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार. त्याच्यामुळे राहुल गांधींचा दौरा येवो नाही तर अजून काही येवो, भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये निकालामध्ये काही फरक पडणार नाही. किसन कथोरे हे बीजेपीचे आमदार आहेत. त्यांना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मी आहे किंवा कोण आहे याच्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचं काम हे कोणी, उद्या किसन कथोरे आमदार म्हणून त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली तर मलाही त्यांचं काम करणं आहे, त्यांनाही माझं काम करणं आहे. शेवटी पक्षाची शिस्त आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने ते प्रचारात दिसतील. मी आता आपल्याला सांगितलं की वरिष्ठ पातळीवर ह्या सगळ्या गोष्टींचं त्या लोकांनी आकलन केलेलं आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्या गोष्टींमधून मार्ग काढतील आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi, अजून जे आमचे मित्रपक्ष आहेत, NDAचे घटक दल आहेत, हे सगळे लोक एक दिलाने लोकसभेच्या कामाला लागतील.
ये बाला साहब ठाकरे की जो विचारधारा है, वो विचारधारा आज भारतीय जनता पार्टी के साथ समर्थन में है। अब दूसरी पार्टी उनका जो नाम लेकर काम कर रही है, मुझे नहीं पता उनकी विचारधारा भी क्या है, उनकी सोच भी क्या है, और मुझे यकीन है उनके साथ जनता भी नहीं है। जो आपने जो बात करी, वही बात मैं थोड़ी देर पहले कर रहा था कि आपस में इनकी इतनी ज़्यादा खींचतान है।
मनसे की बात कर रहा हूँ, राज ठाकरे ना महा।
की उत्तर.
देखिए, हम तो पहले ही बिल्कुल स्पष्ट कर चुके हैं कि जिस तरह से ये कांग्रेस पार्टी और ख़ासतौर से राहुल गांधी और इनके जो साथी हैं वो सनातन को भी गाली देते हैं, हमारे बड़े जो देश के जो फ्रीडम फाइटर्स रहे उनको भी गाली देते हैं। ये किसी का सम्मान नहीं करते, ये केवल इनको अपना ही परिवार दिखाई देता है, उसके अलावा कुछ दिखता ही नहीं है। ये तो हम लगातार ही कहते आ रहे हैं।
मनसे.
आज मुझे राजस्थान से महाराष्ट्र में भिवंडी आने का मौका मिला, कल्याण भी जाने का मौका मिला, लोगों से वार्ता करी, आप सब पत्रकारों से वार्ता करी। जो माहौल मुझे दिख रहा है इन दोनों लोकसभा के अंदर, मुझे लगता है वो पूरे महाराष्ट्र का मूड है और पूरे देश का मूड है कि इस बार 400 पार, इस बार ऐसी वोटिंग होगी जो आस थी 2014 में और जो बदली विश्वास में 2019 में, अब वो पूर्ण आशीर्वाद में बदली हो रही है। और जनता के सामने फर्क बिल्कुल साफ है। एक तरफ एक ऐसा गठबंधन जो अलग-अलग दिशाओं में खींचता है, एक विचार नहीं है, सीटों का झगड़ा चल रहा है, आखिरी दम तक वो सीटों के ऊपर ही झगड़ते रहेंगे। वो केवल सेल्फ सर्वाइवल के ऊपर, सिर्फ खुद को जिंदा रखने के लिए अलग-अलग विचार की पार्टियां इकट्ठी हुई हुई हैं। न नीति है, न नीयत है, न पुराना रिकॉर्ड है। और दूसरी तरफ प्रधानमंत्री मोदी जी का ऐसा काम जो देश का एक एक नागरिक, एक एक बच्चा तो जानता ही है। हमें गर्व इस बात का है कि आज दुनिया के सबसे बड़े जो राष्ट्र अपने आप को मानते हैं वो सबसे पहले भारत से बात करते हैं कि भारत की मंशा क्या है। ये बड़ा बदलाव आया है और इसी कारण से इस बार पूरे महाराष्ट्र में और पूरे देश के अंदर प्रधानमंत्री मोदी जी की सरकार को पूर्ण बहुमत और 400 पार एनडीए गठबंधन जो हमारा एनडीए का, उसको 400 पार सीटें मिलेंगी। मैं इस बात को मानता हूं कि एक अच्छा विपक्ष होना चाहिए, लेकिन विपक्ष के नाम पर जो यूपीए है या जो कांग्रेस पार्टी है, ये एक मजाक बन गई है। और जो मैं कह रहा हूँ, मुझे लगता है आपके सुनने वाले इसको खूब अच्छी तरह महसूस भी कर रहे होंगे कि राहुल गांधी जैसी लीडरशिप अगर विपक्ष को मिल रही है तो हम सोच सकते हैं कि विपक्ष का क्या स्टैंडर्ड है। आपस में फूट है, खींचतान है, सीटों का झगड़ा चल रहा है, एक दूसरे के ऊपर बार बार आक्षेप अभी भी लगा रहे हैं और फिर भी एक छतरी के नीचे आने की कोशिश कर रहे हैं केवल खुद के बचाव के लिए। राहुल गांधी जो ये यात्रा निकाल रहे हैं, इसके अंदर जिस तरह से उन्होंने पहले उसको जनता ने यही कहा कि ये भारत तोड़ो यात्रा ज़्यादा है और अपनी पार्टी को तो वो जोड़ नहीं पा रहे, वही हाल अभी भी है। इस ओलंपिक्स मेरे ख्याल से, हाँ, 2036 ओलंपिक्स, कोशिश वही हो रही है ना कि उसको भारत में लाया जाए। तो एक बहुत बड़ा एक अंतर्राष्ट्रीय इवेंट भारत में आने की संभावना है और उसकी तैयारी करते करते इंफ्रास्ट्रक्चर भी तैयार होगा और खिलाड़ी भी तैयार होंगे। हमने राजस्थान में तो अभी से तैयारी शुरू कर दी है कि अगले 12 साल के अंदर हम ऐसे नौजवान ढूंढेंगे जिनको पूरी तरह से तैयार होकर 2036 के अंदर ओलंपिक पदक जीतेंगे। मुझे लगता है महाराष्ट्र के अंदर भी ऐसी तैयारी होगी और भारत में भी ऐसी तैयारी होगी।
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.